वसई विरार शहरात महावितरणाच्या निष्काळजीपणामुळे आणखी एक गंभीर घटना घडली आहे. वसई पश्चिमेतील शंभर फुटी रस्त्यावर सोमवारी सकाळी विद्युत वाहक तारेचा भीषण स्फोट झाला. या घटनेत तिघे मजूर गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. महावितरणाकडून शहरातील जुन्या झालेल्या वीज वाहक तारांचे बदलणे व नवीन विद्युत वाहिन्या टाकण्याचे काम सुरू आहे. सोमवारी सकाळी चार मजूर या ठिकाणी वीज वाहिन्या सरळ करणे आणि जोडणीचे काम करत होते. काम सुरू असताना विद्युत प्रवाह बंद असल्याची माहिती मजुरांना देण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात प्रवाह बंद न केल्याने अचानक तारांचा स्फोट झाला. या स्फोटात तीन मजूर गंभीर जखमी झाले. आम्हाला सांगण्यात आलं होतं की वीज पुरवठा बंद आहे, त्यामुळे आम्ही तार कापायला घेतली, पण अचानक स्फोट झाला आणि आम्ही जखमी झालो, अशी प्रतिक्रिया जखमी मजुरांनी दिली. वीज संबंधित काम करताना मजुरांना योग्य ती सुरक्षा साधने, हातमोजे, हेल्मेट, रबर बूट व इतर उपकरणे देणे आवश्यक असते. मात्र या ठिकाणी मजुरांना अशा साधनाचा अभाव होता, त्यामुळे दुर्घटनेचा धोका अधिक वाढल्याचे स्पष्ट झाले आहे. घटनेच्या वेळी महावितरणाचा जबाबदार अभियंता किंवा पर्यवेक्षक जागेवर हजर नसल्याचे समोर आले आहे. काम चालू असताना अभियंत्यांनी प्रत्यक्ष पाहणी करणे आणि मजुरांना योग्य मार्गदर्शन देणे अपेक्षित होते. मात्र याकडे पूर्ण दुर्लक्ष झाल्याने ही दुर्घटना घडल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जात आहे. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. महावितरणाकडून अशा प्रकारचा निष्काळजीपणा कारभार सुरूच राहिला तर आणखी मोठ्या दुर्घटना घडू शकतात, अशी भीती नागरिक व्यक्त करत आहेत.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.